राम राम मंडळी, तर माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आमच्या रानात मी जेव्हा आलो तेव्हा बघितलं की मागे एकदा आपण बघितलेला बघा, आमच्या इथे भरीचा ट्रॅक्टर उभा होता. तर या भरीच्या ट्रॅक्टरनं या आल्याला भर टाकून झाली आहे. भर टाकून झाली म्हणजे हे आपल्याला कसं कळतं, हे बघा, मधून तुम्हाला असे दोन चाकं गेलेले दिसतील. असे दोन चाकं गेलेत. दोन चाकं गेल्यानंतर काय होतं, माती जी असते ती या ट्रॅक्टरने काय होते, दोन्ही साईडला पडते, इकडे पण पडते आणि इकडे पण पडते. असं झालं की चांगली भर पडले असं म्हणतात. भर चांगली दिसते आणि या भरीने काय होतं माहिती आहे का, आल्याची काय होते, उत्पादन क्षमता वाढते. उत्पादन क्षमतेबरोबर आल्याला चांगलं पोषण मिळतं आणि काय होतं, जो फुटवा असतो ना तो फुटवा पण चांगला निघतो. हे आल्याचं भर टाकण्याचं महत्त्व असतं. आल्याचं भर टाकून झाले, हे दिसतच असेल तुम्हाला, दोन लाईन गेलेत मधून, असे ट्रॅक्टरचे पण वन दिसतात. हे बघा, इथून क्लिअर दिसत असेल, असे ट्रॅक्टर गेलाय मधून आणि दोन्हीकडे माती पडली, इकडे पण पडली आणि इकडे पण पडली, चांगली भर पडली. तर हा आहे भरीचा ट्रॅक्टर. हा भरीचा ट्रॅक्टर, खाली दोन चाकं दिसतील. आपण जे दोन चाकं बघितली ना सरीमध्ये, ते दोन चाकं ही आहेत, दोन चाकं. छोटासा ट्रॅक्टर असतो, त्यामुळे हा भरीसाठी वापरला जातो ट्रॅक्टर. तर असं होतं हे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.